उत्सव सखीतर्फे आयोजित फेम फिएस्टा या एकदिवसीय महोत्सवात महिलांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविणाऱ्या महिलांचा गौरव महिलांनीच आयोजित केलेल्या खास महिलांसाठीच्या फेम फिएस्टा या उत्सवात करण्यात आला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक अरुणा नाईक यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. यानंतर अवतीभवती असणाऱ्या आणि विशेष उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पत्रकार मनीषा सुभेदार, इतिहासकार म्हणून डॉक्टर स्मिता सुरेबानकर, डिझायनर म्हणून अरुणा मत्तीकोप, उत्कृष्ट कलाकृती साकारणाऱ्या कलाकार रोहिणी यर्नाळकर तसेच वीर शहीद जवान यांच्या पत्नी प्रभा तारिहाळकर यांचा भेटवस्तू व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला.
धन्यवाद स्मिता. अरुणा जी, बहुत बहुत धन्यवाद. प्रभा जी, बहुत बहुत धन्यवाद और हम सभी महिलाएं आपके सामने नतमस्तक होती हैं.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
यावेळी सत्काराला उत्तर देताना मनीषा सुभेदार यांनी नोकरी व्यवसायाबरोबरच महिलांनी गृहिणी असल्याचा अभिमान बाळगावा असे त्यांनी नमूद केले.
जेव्हा जेव्हा उद्योग क्षेत्रात महिला येत आहेत तेव्हा बेळगावमध्ये त्यांना अनुपमामुळे खूप मोठं व्यासपीठ मिळतं आहे. पण मी अनुपमाला असंही सुचवू इच्छिते की आता बेळगावच्या महिला उद्योजिकांना बाहेर घेऊन जाण्याची पण गरज आहे आणि तुला इतक्या वर्षाचा अनुभव असल्यामुळे तू ते करू शकतीस. त्यामुळे आता जसं मिनल मोहाडीकर दुबई टूर करतात तसं तूही सिंगापूर दुबई टूर करावीत आणि त्यातील बेळगावमधल्या महिला तिथे असाव्यात, कारण त्यांची उत्पादनं ही बाहेरच्या उत्पादकांच्या पेक्षा आणि किंबहुना अधिक सरस आहेत. हे माझं निरीक्षण इथे नोंदवते आणि या सत्काराबद्दल पूर्णतः कृतज्ञता व्यक्त करून तुमची रजा घेते.
तसेच इतर सत्कारमूर्तींनी आपले मनोगत व्यक्त करताना उद्योजक महिलांसाठी हा उत्सव महत्त्वपूर्ण माध्यम असून सत्काराबद्दल आभार व्यक्त केले.
Welcome.
Very humbly, I accept uh, the felicitation given by this. This is a special moment for me because a woman, or rather women, recognizing a woman's achievement or the talent and felicitating, it means a lot. It boosts our morale. And, uh, uh, on behalf of all my friends here, I once again congratulate, uh, Anupama for the same and the entire team, Aruna, uh, Madam Joshi and all other team. And, uh, I take your leave. Thank you. Thank you very much.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अरुणा नाईक यांनी मानले. यावेळी डॉक्टर अनुपमा जोशी, जयश्री जोशी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.